आहे. हे सगळं त्यांनी बोलणं झाल्यानंतर घाईघाईनं कौशल्यनं भरताला समजून सांगायला सुरुवात केली. भरता, तुझं जीवन त्यांनी निष्कलंक आहे, तू रामावर अतिशय प्रेम करणार आहेस, सगळ्या अवधवासी लोकांना तुझं चरित्र माहित आहे. भरता, तुझं रामावर केवढं प्रेम आहे हे सर्वजण त्यांनी जाणतात, म्हणून तू अशा पद्धतीने बोलू नकोस, तुला कोणी कोणत्या प्रकारचा दोष देणार नाही. तिचं मोठं मन त्यांनी पाहून भरताना तिच्या चरणांना घट्ट अशा पद्धतीने मिठी घातली. आई, तुझं अंतःकरण फार मोठं आहे असं म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं रडायला सुरुवात केलेली आहे. रडतायत शत्रुघ्न भरत दोघेही त्यांनी व्याकुळ होऊन अशा पद्धतीने रडू लागले. त्यांचा तो विलक्षण असणारा भाव दशरथाविषयीचा, प्रभू रामचंद्रांविषयीचा पाहून अवधवासी लोक त्यांनी फार व्याकुळ झालेले आहेत. महाराज सर्वजण डोळ्याला त्यांनी पदर लावू लागले, व्याकुळ होऊन सर्वजण अशा पद्धतीने रडत आहेत. आता दशरथ राजाच्या अंत्यविधीची तयारी त्यांनी सुरू झालेली आहे. त्याच्या शरीराला त्यांनी चंदन लावलेलं आहे, स्नान घालून झालेलं आहे, शरीराला त्यांनी संपूर्ण शरीराला चंदन प्रेताला लावलेलं आहे. शत्रुघ्न आणि भरत अशा पद्धतीनं वडिलांच्या त्या प्रेताजवळ अशा पद्धतीने गेलेले आहेत. जाऊन त्यांनी पाहतायत, सूर्यवंशाचा असणारा राजा, अतिशय तेजस्वी दैदिप्यमान, इंद्राची सहाय्यता करणारा प्रत्यक्ष परब्रह्माचा पिता आज मृत्यूशय्येवर त्यांनी पडलेला आहे. त्याच्या चरणांवर भरताना अशा पद्धतीने लोटांगण घालायला सुरुवात केली. प्रेतावर पडून त्यांनी भरत शत्रुघ्न त्यांनी तात तात म्हणून त्यांनी रडत आहेत. कौशल्या माता आणि सुमित्रा माता त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करतायत, धीर देण्याचा प्रयत्न करतायत. दोघी पण सती जाण्याकरिता निघाल्या. कौशल्या आणि सुमित्रा दोघी दशरथाबरोबर सती जाण्याकरिता निघाल्या. या सती जात आहेत असा विचार ज्या वेळेला भरताला कळाला त्यावेळेस भरतानं त्यांनी बोलायला सुरुवात केलं. आई, कौशल्याच्या समोर जाऊन बोलतोय, आई तू जर सती जाणार असशील तर माझी विनंती आहे, एका बाजूला शत्रुघ्नाला आणि एका बाजूला मला, आमच्या दोघांची मस्तक तुझ्या मांडीवर ठेव आणि मग तू सती जा, आम्हाला पण तुझ्याबरोबर त्यांनी यायचं आहे असं म्हणून त्यांनी भरत व्याकुळ होऊन रडू लागला. कौशल्याचं हृदय पुन्हा पुन्हा व्याकुळ होत आहे. भरता असं बोलू नकोस रे, पुन्हा पुन्हा समजावून सांगते, पण काही केलं भरत त्यांनी सांभाळा जाईना. त्याच्या अंतकरणामध्ये त्यांनी प्रभू रामचंद्रांची आठवण आहे आणि वडिलांचा वियोग आहे, दोन्ही गोष्टींनी व्याकुळ झालेला भरत त्यांनी रडतोय. मग आई माझी एक विनंती आहे, तू सती जायचं नाहीस, तू सती जायचं नाहीस. तू जर सती गेलीस तर सुमित्रा माता पण सती जाईल, आणि तुम्ही दोघी जर सती गेलात तर जगाच्या लाजेपोटी कैकई सुद्धा सती जाईल. आणि जी स्त्री त्यांनी सती जाते तिला पतिलोकाची प्राप्ती होते. या कैकईनं त्यांनी महाराज या भूमंडलावर असताना माझ्या वडिलांना भयंकर दुःख दिलेलं आहे, आणि ती जर त्यांनी महाराज पतिलोकामध्ये गेली तर तिथं जाऊन सुद्धा त्यांनी माझ्या वडिलांना समाधान प्राप्त व्हायचं नाही, तिथंही त्यांना दुःख अशा पद्धतीने होईल. म्हणून माझी विनंती आहे, सती जाऊ नकोस. मी तुला वचन देतो, तू जर सती गेली नाहीस तर मी तुला रामाची भेट घडवून देईन. भरताचे शब्द आहेत महाराज, आईला म्हणतोय तू जर सती गेली नाहीस मी तुला त्यांनी रामाची भेट घडवून देईन.
प्रलोभन अशा पद्धतीने देतोय. कौशल्यानं सती जाणं अशा पद्धतीने थांबवलेलं आहे. पूर्वीच्या काळात स्त्रिया सती जात होत्या महाराज. पतीच्या वियोगामध्ये जगणं त्यांनी महाराज त्यांना असह्य अशा पद्धतीने होत होतं. त्या स्वतःहून सती जात होत्या. नंतर बळच मारल्या जाऊ लागल्या. म्हणून राजाराम मोहन राय त्यांनी सतीची चाल बंद करून टाकली. चांगली गोष्ट झाली. म्हणजे खरोखर पतिव्रता असते ना श्रेष्ठ, ही पतिव्रता पतीच्या वियोगामध्ये जगू शकत नाही. फार दूरचं उदाहरण सांगण्यापेक्षा आताच बघा, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर माहिती आहेत ना तुम्हाला. महाराजांचं त्यांनी महानिर्वाण झालं आणि त्यांची निर्वाण झाल्याची बातमी त्यांनी महाराज वाड्यामध्ये माईनं कळाली. ती कळाल्यानंतर त्यांनी महाराज फक्त वर असा हात करून पांडुरंगाबरोबर संवाद साधला. देवा महाराज गेलेले आहेत, मग आता माझं जगण्यात काय अर्थ आहे असं म्हणून त्याच क्षणाला स्वतःचं शरीर सोडून दिलं महाराज. फार मोठी गोष्ट आहे. म्हणून एकाच वेळेला दोघांच्या अंत्यविधी वाळवंटात त्यांनी झाली पंढरीच्या, बऱ्याच लोकांना त्यांनी माहिती आहे. हीच खऱ्या अर्थानं पतिव्रता असते, जी पतीच्या वियोगामध्ये त्यांनी महाराज जगणं सुद्धा आणि अशा पद्धतीने नकार देते, जगायला पण नकार देते, असा तिचा भाव असतो. म्हणून श्रेष्ठ असणारी पतिव्रता. अनेक प्रकारच्या पत्नी जगामध्ये त्यांनी सांगता येतील. म्हणून त्यांनी 5-7 प्रकार त्यांनी पत्नीचे आहेत. जी पतीला त्यांनी पतनापासून वाचवते तिला पत्नी असं म्हणतात. एक पत्नी त्यांनी व्याभिचारी असणारी पत्नी असते, जी त्यांनी पतीबरोबर व्याभिचार करते. दुसरी पत्नी कर्कश असणारी पत्नी आहे, जी पतीबरोबर कायम भांडत राहते. जी त्यांनी तिसरी असणारी पत्नी अर्थपत्नी आहे, नवऱ्याकडून फक्त धनाची अपेक्षा करते आणि त्याच्याबरोबर त्यांनी राहते. चौथी असणारी पत्नी कामपत्नी आहे, नवऱ्याकडून फक्त कामभावनेचा विचार करून त्याच्याबरोबर राहते. पाचवी त्यांनी पत्नी आहे, तिचं नाव आहे धर्मपत्नी, जी पतीला धर्मकार्यामध्ये अशा पद्धतीने सहाय्यता करते. सहावी पत्नी आहे मोक्षपत्नी. मोक्षपत्नी म्हणजे काय? पतीला परमार्थामध्ये सहाय्य करते आणि मोक्ष प्राप्तीपर्यंत त्यांनी साथ देते, मोक्षपत्नी. यानंतर त्यांनी सेवापत्नी, स्वतःच्या सुखाचा विचार करत नाही, फक्त पतीच्या सेवेला प्राधान्य देते, सेवापत्नी. अशा त्यांनी पत्नींचे 7 प्रकार आहेत महाराज. त्याच्यामध्ये ही कौशल्या, सुमित्रा त्यांनी अशा पद्धतीने मोक्ष पत्नी आहेत, धर्मपत्नी आहेत, सेवा पत्नी आहेत, पतीची सेवा करण्याकरिता तत्पर आहेत, सती जाण्याकरिता त्यांनी निघालेले आहेत. म्हणून त्यांनी पत्नी कशी असावी हे त्यांनी कौशल्याच्या माध्यमातून, सुमित्रेच्या माध्यमातून पाहायला मिळतं. समोरासमोर गोष्ट आहे. कैकेयीने त्यांनी केवढ्या वेदना दशरथाला दिल्या आणि कौशल्या त्यांनी सती जाण्याकरिता तयार आहे, त्यातला फरक आहे महाराज. म्हणून भरत आईला त्यांनी सांगतोय, तू सती जाऊ नकोस. मग कौशल्यानं सती जाणं त्यांनी थांबवलं. शरयूच्या काठावर त्यांनी राजाचा अंत्यसंस्कार अशा पद्धतीने झाला. चंदनाची लाकडं आणलेली आहेत, अंत्यसंस्कार त्यांनी राजाचा शरयूच्या काठावर त्यांनी झाला. वशिष्ठांनी अयोध्यावासी सर्व लोकांना एकत्र बोलावलं.
दुःखाची छटा सर्वत्र पसरलेली आहे. सगळं गाव उदास झालेला आहे. सर्व ग्रामवासी लोक त्यांनी एकत्र आलेले आहेत. सर्वांच्या समोर आता वशिष्ठजी महाराज त्यांनी बोलतायत. सर्व लोकांची बैठक त्यांनी घेतली आणि काही लोकांची नियुक्ती केली आहे. भरताला सांगतात, 6 गोष्टी आपल्या हातात नसतात. एक नंबर हानी, हानी आपल्या हातात नसते, लाभ आपल्या हातात नसतो, जीवन आपल्या हातात नाही, मरण आपल्या हातात नाही, यश आपल्या हातात नाही आणि अपयश आपल्या हातात नाही. या 6 गोष्टी आपल्या हातात नसतात, पक्क लक्षात ठेवा. हानी आपल्या हातात नाही, प्रयत्न आपल्या हातात असतात, पण त्याच्यामध्ये हानी होणार आहे की लाभ होणार आहे हे आपल्या हातात नाही. भगवान स्वतःच सांगतोय, कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. म्हणून फळ देणारा मी आहे, भगवान फल देतोय. म्हणून त्यांनी कर्म करत राहा, लाभ आणि हानीचा विचार करू नका, ते आपल्या हातात नाही. आपलं जीवन आणि आपलं मरण आपल्या हातात नाही. हे जे शरीर आहे याचा नाश होणारच आहे महाराज.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का। साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का।
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध सोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे वळसा गा. सावध व्हा. पुढे त्यांनी मोठा वळसा आहे. म्हणून जीवन आणि मरण आपल्या हातात नाही, हे सुद्धा त्यांनी आपल्या प्रारब्धावर अवलंबून आहे. यश अपयश आपल्या हातात नाही. या 6 गोष्टी आपल्या हातात नाहीत, म्हणून आपण त्याचा शोक त्यांनी करणं योग्य नाही. हे सर्व विधात्याच्या हातात आहे. त्या विधात्याने जे लिहून ठेवलं तेच होणार आहे. म्हणून भरता तू शोक करू नकोस, तू सावध हो. भरताला उपदेश करतात महाराज. म्हणून साधू संतांनी उपदेश करत जावा. साधू संतांनी जीवाला त्यांनी सुखात त्यांना भांबावून जाऊ नये आणि दुःखामध्ये विचलित होऊ नये, म्हणून त्याच्यावर ठामपणे त्यांनी चांगले संस्कार करावेत. त्या संस्कारानंच जीव त्यांनी चांगल्या स्थितीवर राहत असतो. म्हणून त्यांनी दशरथाचा मृत्यू झालेला आहे. दशरथाच्या मृत्यूनं दुःख होणं स्वाभाविक आहे महाराज.
काही लोक मरण पावल्यावर दुःख व्हायचं काही कारणच नाही. जे साधूचं वचन ऐकत नाहीत, संतांच्या वचनाप्रमाणे वागत नाहीत, फक्त संसारात चिंब झालेले आहेत, अशी माणसं मेली तर दुःख करायचं काही कारण नाही महाराज. जन्माला आले मेले, मातेची या खोळी दगड आला पोटाशी, अशी त्यांनी माणसं असतात. काही जे लोक वेदाला मानत नाहीत, वेदापासून वंचित आहेत, नाही गा श्रुती परवती माऊली जगा, हितापासून काढीती हित देऊन वाढविती, नाही गा श्रुती परवती माऊली जगा, म्हणून वेदाला जे लोक मानत नाहीत त्यांच्या मृत्यूनं दुःखी व्हायचं काही कारण नाही महाराज. ज्याला प्रजा प्राणासारखी प्रिय नाही, जो फक्त स्वार्थानं राज्य करणारा राजा आहे, अशा राजाचा मृत्यू झाला तर रडायचं काही काम नाही. पण दशरथ राजा हा या सर्वांपेक्षा वेगळा आहे महाराज. जो धनवान असून कंजूशीनं त्यांनी संपूर्ण जीवन व्यतीत करतोय आणि धन जमा करण्याकरिताच ज्यानं संपूर्ण जीवन त्यांनी घालवलेलं आहे, असा मनुष्य जर मरण पावला तर त्याचं त्यांनी दुःख करायचं काही काम नाही. असे त्यांनी कारण वर्णन करून सांगितलं. जो सदैव त्यांनी विषयामध्ये आसक्त होता, अतिथीचं पूजन ज्यानं कधीच केलं नाही, जो सदैव मनाची इच्छा करत राहिला, मानाची प्रतिष्ठेची इच्छा करत अशा पद्धतीने वागत राहिला, त्याचा मृत्यू जर झाला तर त्या मृत्यूला दुःखी व्हायचं काही काम नाही. ज्याला ज्ञानाची घमेंड होती, बघा ज्ञान तर झालेलं आहे पण ज्ञानाची घमेंड आहे की मी ज्ञानी आहे, सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, असा अहंकार ज्याच्या जवळ आहे त्याचा जर मृत्यू झाला तर त्यानं सुद्धा दुःख त्यांनी करायचं काही काम नाही. पण दशरथ राजा याच्यापेक्षा वेगळाच आहे महाराज. जो साधूच्या वचनाप्रमाणे वागणार आहे, साधूच्या शब्दाला त्यांनी महत्व देणार आहे. यानंतर त्यांनी महाराज वेदाला मानणार आहे, धर्म त्यांनी पालन करणार आहे, प्रजेचं पुत्रवत पालन करणारा राजा आहे. म्हणून अशा राजाचा त्यांनी मृत्यू झाला म्हणून स्वाभाविकपणे दुःख त्यांनी होतच राहणार आहे. म्हणून जरी दुःख झालं तरी सुद्धा त्यांनी महाराज हे नियतीचा खेळ आहे असं समजून त्यांनी स्वतःला सावरून राहा असा भरताला त्यांनी वशिष्ठांनी उपदेश केला. हा उपदेश करण्याकरिताच साधू संत त्यांनी प्रगट होत असतात, त्यांचं कार्यच आहे महाराज उपदेश करणं. म्हणून असा उपदेश संतांनी करत जावा आणि जीवाने सुद्धा तो स्वीकारत जावा हे लक्षात ठेवण्यासारखंच आहे. म्हणून वशिष्ठांनी आता भरताला सांगायला सुरुवात केली, तू वडिलांचं वचन त्यांनी पूर्ण कर. तुझा भाऊ वडिलांचं वचन पूर्ण करण्याकरिता त्यांनी वनवासाला गेलेला आहे, वचन पाळण्याकरिता वनवासाला गेलेला आहे. आता त्यांनी तुझ्या आईला वचन दिलेलं आहे, भरताचा राज्याभिषेक होणार आहे, पण वडिलांचं वचन तुला पूर्ण करावं लागणार आहे, तू गादीचा स्वीकार कर. असं म्हणल्यावर भरत त्यांनी अवाक होऊन त्यांनी पाहतो आहे. आता मी गुरुजींच्या समोर काय बोलणार आहे, तरी पण त्यांनी रामावरचं प्रेम आतून त्यांनी उचंबळून येत आहे, ते आतमध्ये राहवत नाही, पुन्हा पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करतोय. वशिष्ठांनी सांगितलं, मी तुझ्याकरिता कार्यकारी मंडळ तयार केलेलं आहे. एक मंडळ तयार केलं महाराज, त्याच्यामध्ये त्यांनी असणारे 8 लोकांची नाव आहेत. ती 8 लोकांची नावं अशी आहेत, एक आहे दृष्टी, जयंत, विजय, सुराष्ट्र, राष्ट्रवर्धन, धर्मपाल, अपुग आणि सुमंत. हे 8 त्यांनी महाराज तुझ्या मंडळामध्ये अशा पद्धतीने राहतील.
जे कार्यकारी मंडळ म्हणून तुझ्याबरोबर काम करतील. यानंतर एक नियामक मंडळ आहे. प्रजेचं नियमन करण्याकरिता पण एक मंडळ, राजाचा जो अधिकार आहे त्या अधिकारात काम करणारी त्यांनी 8 मंडळे असतील. त्याच्यामध्ये कश्यप, कात्यायन, गौतम, मार्कंडे, वशिष्ठ, सुयज्ञ, वामदेव आणि जाबन असे त्यांनी महाराज हे मंडळ आहे. हे नियामक असणारं मंडळ आहे. सर्व एकत्र त्यांनी झालेले आहेत. सर्वांची मिटिंग झालेली आहे आणि सर्वांच्या समोर हा मुद्दा आता उपस्थित झालेला आहे. राजा दशरथाचा मृत्यू झालेला आहे. हा संपूर्ण राजपाट त्यांनी आता भरताच्या स्वाधीन करायचा आहे. पण वडिलांचं वचन आहे, वेदानं सांगितल्याप्रमाणे मातृपितृ वचन त्यांनी पाळत जावं, वेद मत आहे. त्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने वशिष्ठांचं वचन आहे म्हणजे साधू मत आहे, आणि त्यांनी संपूर्ण लोकांचं मत आहे म्हणजे लोकमत आहे. तीन गोष्टी एकत्र झाल्या, लक्षपूर्वक ऐका. वेदमत, साधुमत आणि लोकमत या तीन गोष्टी एकत्र आल्या की मग त्याला सार्वमत असं म्हणत जायचं. पण सार्वमत झालेलं आहे आणि सगळ्यांचा एक ठराव त्यांनी झाला की भरतानं राज्य अशा पद्धतीने सांभाळावं. वशिष्ठांचा निर्णय ऐकून भरताच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. भरतानं प्रश्न विचारला, महाराज तुम्ही निर्णय देत आहात, तुम्ही श्रीगुरु आहात, मला तुमच्या समोर त्यांनी जास्त बोलायचं नाही, पण माझ्या अंतःकरणातल्या भावना व्यक्त करण्याची त्यांनी मला संधी द्या, असं भरत त्यांनी बोलू लागला. वशिष्ठांनी त्याला बोलण्याकरिता संधी दिली आणि वशिष्ठ महाराजांच्या समोर भरताना हात जोडून बोलायला सुरुवात केली. मला सांगा, कैकेयीनं त्यांनी 2 वर मागून घेतले, त्यातला पहिला वर कोणता होता? त्याने सांगितलं भरताला राज्याभिषेक. आणि दुसरा वर कोणता होता? रामाला वनवास. मग तुम्ही काय केलं मला सांगा. तुम्ही दुसरा वर आधी त्यांनी पूर्ण केलात आणि पहिला वर तुम्ही नंतर त्यांनी पूर्ण करता. तुम्ही काय करायला हवं होतं? तुम्ही या प्रसंगामध्ये मी आजोळ गेलो होतो, मला बोलवून घ्यायला हवं होतं आणि मला बोलावून त्यांनी आधी पहिला वर पूर्ण करायला पाहिजे होता, भरताचा राज्याभिषेक आणि मग रामाचा वनवास. तुम्ही असं केलं नाही. तुम्ही आधी माझ्या रामाला वनवासाला त्यांनी पाठवलं. माझा दादा वनाला अशा पद्धतीने निघून गेला आणि तो वनाला गेल्या कारण हा संपूर्ण वाईट असणारा प्रसंग आपल्या सर्वांवर त्यांनी येऊन ठेपलेला आहे. म्हणून मी तुमच्या समोर विनंती करत आहे, पिताजी स्वर्गात आहेत, श्रीराम त्यांनी वनवासात आहे व मला तुम्ही राज्य भोगा असं त्यांनी म्हणत आहात. मी कसा या राज्याचा स्वीकार करू सांगा? माझे वडील स्वर्गाला निघून गेलेले आहेत, माझा भाऊ वनाला निघून गेलेला आहे आणि मी राजा होणार हे त्यांनी माझ्या मनाला भावत नाही. म्हणून त्यांनी रोग्याच्या शरीराला जसा भोग योग्य नाही, प्राणा वाचून सुंदर देह त्यांनी व्यर्थ आहे, प्रेमा वाचून भजन व्यर्थ आहे, तशी रामा वाचून अयोध्या व्यर्थ आहे. पण राम नाही अयोध्येमध्ये काही अर्थ नाही, पण अयोध्येत राम नाही अशी त्यांनी अवस्था झालेली आहे. रामाच्या वनवासाला मीच कारणीभूत आहे आणि अशा पाप्याला राजगादीवर तुम्ही बसवण्याचा प्रयत्न करत आहात. माझ्याचमुळे रामाला वनवास त्यांनी झालेला आहे आणि तुम्ही मला राजगादीवर बसवण्याचा प्रयत्न करतात. मी कोणत्या तोंडानं राजा होऊ मला तुम्ही सांगा. पाणी नसल्यावर त्यांनी नदी जशी बेकार आहे, सूर्य वाचून दिवस त्यांनी नाही, अतिथी वाचून अंगण शोभून दिसत नाही, भुके वाचून भोजन त्यांनी शोभा देत नाही, भावा वाचून भक्ती हा योग्य नाही, असं त्यांनी महाराज भरत पुन्हा पुन्हा अनेक प्रकाराने समजून सांगतोय.
जसं रामा वाचून ही अयोध्या त्यांनी शोभून रामच राजा होणार आहे. भरत आणि वशिष्ठांचा हा संवाद त्यांनी सुरू आहे महाराज. भरतानं सांगायला सुरुवात केली, एखाद्या व्यक्तीला ग्रहाची पीडा असावी, ग्रहपीडेने ग्रस्त असावा, त्याच्यात त्यांनी त्याच्या शरीराला काहीतरी व्यथा असावी, त्यानंतर त्याला विंचवानं दंश करावा आणि नंतर त्याला दारू प्यायला द्यावी, अशाला काय इलाज करणार आहात तुम्ही सांगा. म्हणून माझ्या कैकेयीनं त्यांनी मागितलेलं जे वचन आहे ती म्हणजे ग्रहपीडा. माझ्याकरिता राज्य मागून घेतलं, ही माझ्या मागे लागलेली ग्रहपीडा आहे. रामाला वनवासाला पाठवलं ही जणू काय शरीराची व्यथा आहे. वडिलांचा मृत्यू म्हणजे विंचवाचा दंश आहे आणि मला ही राजसत्ता म्हणजे त्यांनी दारू प्यायला दिल्यासारखं आहे. म्हणून त्यांनी हे राजपाट मी या ठिकाणी भोगणार नाही. भरत म्हणतो राज्याभिषेकाची सारी तयारी करून आपण सर्वजण प्रभू रामचंद्रांकडे जाऊ आणि रामाचा राज्याभिषेक करू. सर्व प्रजेच्या समोर त्यांनी भरताचे हे शब्द आहेत. सगळी प्रजा भरताच्या नावाचा जयघोष करू लागली, भरताला साधो साधो म्हणू लागले. भरत त्यांनी रामालाच राज्य द्यायचं म्हणतोय. हे शब्द ऐकल्यानंतर त्यांनी महाराज हा राज्याचा हा पुत्र आहे, दिव्य हा विचार त्यांनी मांडतोय. हेच रामराज्याचं सूत्र आहे महाराज, लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. म्हणून त्यांनी प्रथम सत्याची प्राप्ती, नंतर सत्तेची प्राप्ती. राम सत्य आहे आणि अयोध्येतलं राज्य ही सत्ता आहे. आधी सत्य मग सत्ता असा विचार भरताना त्यांनी सर्वांच्या समोर त्यांनी मांडला. पण प्रभूंची शरणागती करण्याकरिता निघालं पाहिजे. सर्वांना भरताचं हे म्हणणं पटलं महाराज. घडीभर असं वाटत होतं सर्वांना की भरत वशिष्ठांची आज्ञा मोडतोय, म्हणजे गुरु आज्ञा मोडून त्यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. पण आता सर्वांना मात्र हे भावलं की भरत प्रभूंना भेटायला जाण्याची इच्छा करतोय, भरत रामाच्या दर्शनासाठी अशा पद्धतीने जाण्याची इच्छा करतोय. सर्वांनी त्यांनी भरताला अनुमोदन दिलेलं आहे आणि आपण सर्वजण मिळून त्यांनी राम प्रभूंना भेटण्याकरिता जाऊ आणि रामाची त्यांनी अशा पद्धतीने भेट घेऊन रामाला सर्व गोष्टी समजावून सांगू असं वशिष्ठजी सुद्धा त्यांनी बोलू लागले. पण सर्व तयारी होऊ लागली राम भेटीकरिता जाण्याची. सगळी प्रजा त्यांनी तयार आहे येण्याकरिता. चतुरंगिनी सेना आपल्या बरोबर घेतली, सगळ्या मातांना आपल्या बरोबर घ्यायचं आहे. कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी सहित सर्व राण्या त्यांनी येत आहेत. वशिष्ठ ऋषी स्वतः त्यांनी येण्याकरिता निघालेले आहेत. सर्वजण त्यांनी आता प्रभूंच्या भेटीकरिता जाणार आहेत. प्रभू हा चित्रकूटावर वास्तव्य करतायत, हा त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. ज्या मार्गाने राम गेला त्याच मार्गाने आपण सर्वजण जाऊया. 8 व्यक्तींवर त्यांनी अशा पद्धतीनं अयोध्येचं शासन सोपवलेलं आहे. कारण भरत, शत्रुघ्न, सर्व माता, वशिष्ठ महाराज, सर्व प्रजाजन त्यांनी जाणार आहेत. मग अयोध्येत कोणीतरी सांभाळण्याकरिता असावं म्हणून त्यांनी 8 व्यक्तींवर त्याची जबाबदारी सोपवलेली आहे. 3 मातांसह त्यांनी पालख्या तयार केलेल्या आहेत, रथ तयार केलेले आहेत, वाहन तयार केलेले आहेत. गुरुजींचं पूजन केलं आणि मातांना पालखीमध्ये बसून भरत भगवंताचं भजन करत त्यांनी जाण्याकरिता.
भरत चले चित्रकूट में, ओ रामा राम को मनाने भरत चले चित्रकूट में रामा राम को मनाने। भरत चले चित्रकूट रामा राम को मनाने। भरत चले चित्रकूट में रामा राम को मनाने। राम को मनाने भैया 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 राम को मनाने। राम को मनाने भाभी सीता को मनाने। राम को मनाने भाभी सीता को मनाने। भरत चले चित्रकूट में रामा राम को मनाने। भरत चले चित्रकूट में रामा राम को मनाने। भरत चले चित्रकूट में रामा राम को मनाने। भरत चले चित्रकूट रामा राम को मनाने। राजा राम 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 सीता राम राम राम। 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 राजा राम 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 सीता राम राम राम. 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 राजा राम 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 सीता राम राम. सियावर रामचंद्र भगवान की जय.
भरत चला रे अपने भैया को मनाने. भरत त्यांनी प्रभू रामचंद्रांची विनवणी करण्याकरिता निघालेला आहे. भरत भेटीकरिता निघालेला आहे महाराज. भरत भेटीचा प्रसंग त्यांनी आपण पाहतो. भरत म्हणजे भाव, भावच भगवंतापर्यंत जाऊ शकतो. हा भाऊ नाही, प्रत्यक्ष भाव आहे महाराज. हा भगवंताच्या दिशेने जाण्याकरिता निघालेला आहे. बघा ना, घोडे बरोबर घेतलेले आहेत, रथ बरोबर घेतलेले आहेत, पालख्या बरोबर घेतलेल्या आहेत, पायी चालणारे चतुरंगिनी सेना, चार प्रकारची सेना म्हणजे या चार प्रकारानं जातो. चतुरंगी सेना म्हणजे काय? ज्याच्यामध्ये घोडे आहेत, ज्याच्यामध्ये रथ आहेत, ज्याच्यामध्ये पायदळ आहे, ज्याच्यामध्ये हत्ती आहेत, असा संपूर्ण दळभार घेऊन जाण्याकरिता निघालेला आहे. सर्वांना त्यांनी बरोबर घेऊन जातोय. भावच घेऊन जाऊ शकतो देवापर्यंत, दुसरा जाऊ शकत नाही. म्हणून घोडे बरोबर निघालेले आहेत. ज्ञान मार्ग आहे, वेगानं जातो ना, ज्ञानाशिवाय मोक्ष नाही महाराज. पण ज्ञान मार्ग, घोडे म्हणजे ज्ञान मार्ग. रथ निघालेले आहेत कर्म मार्ग, यानंतर पालख्या निघालेल्या आहेत भक्ती मार्ग, आणि पायी पायी जाणारे लोक आहेत भजन मार्ग. भगवंताचं भजन करत करत त्यांनी चालतायत. हा भावच आहे महाराज. या सगळ्या मार्गांमधून प्रवास करणारा भाव नसेल तर ज्ञान तरी काय काम करेल महाराज. म्हणून त्यांनी भाविकालाच ज्ञान होऊ शकतं. जो श्रद्धावान आहे त्यालाच ज्ञान प्राप्त होतं. हा महत्वाचा विचार आहे महाराज. मग श्रद्धा अंतकरणात असावी, विश्वास अंतकरणात असावा. तुम्ही आधी भाविक असावं, मग त्यांनी ज्ञान जीवनामध्ये प्राप्त होईल. असं ज्ञान प्राप्त व्हायचं नाही. हा, तुमच्या पोटात जर भाव नसला, तुम्ही किती कथा ऐकल्या आणि kirtan ऐकले आणि सत्संग केला, जीवनामध्ये काही बदल होणार नाही महाराज. भावयुक्त अंतकरणानं संतांच्या समोर जाल, तुमचं शुद्ध निर्मळ असणारं जीवन संतांना कळेल. त्यांना ते कळाल्यानंतर त्यांनी महाराज तुम्हाला त्यांना काहीतरी द्यावंसं वाटेल. तुमचा जसा अधिकार आहे तसं ते त्यांना द्यायला सुरुवात करतील. अधिकार तैसा करू उपदेश, साहे वसे जास तैसे देऊ. मग त्यांनी अधिकार पाहून उपदेश करतात. अधिकार तैसा दावियाला मार्ग चालत आहे मग कळो येते. मग त्यांनी महाराज हा ज्याला ज्ञान प्राप्त करून घेण्याची क्षमता नाही त्याला सांगतील भगवंताचं नामचिंतन करा, भगवंताच्या भक्ती मार्गावर अशा पद्धतीने चाला, भजन भगवंताचं करा. मग तो भजन करायला सुरुवात करतो. मग ते भजन करता करता हळूवारपणे त्याला अशा पद्धतीनं भक्तीतलं वर्म सांगायला सुरुवात करतील. भगवंताची पूजा करा, भक्ती करायला सुरुवात करेल. मग भक्ती करता करता हळूहळू त्यांनी महाराज त्याचं कर्म निष्काम होत जाईल. ते निष्काम कर्म त्यांनी झाल्यानंतर शेवटी मग ज्ञान मार्गामध्ये पदार्पण करून मोक्ष स्वरूपाची प्राप्ती होईल. मग त्याला सांगतील तत् त्वम असी, ते ब्रह्म तू आहेस. मग त्याला तत्वबोध त्यांनी प्राप्त होईल आणि त्या बोधानं जीवन त्यांनी कृतार्थ होईल. म्हणून भाव अतिशय महत्वाचा आहे. म्हणून भावची कारण, भावची कारण तुका म्हणे आन विठोबाची. भाव अतिशय त्यांनी महत्वाचा आहे महाराज. म्हणून भरत हा भाव आहे. भावरूपी भरत त्यांनी जाण्याकरिता निघाला. पण एवढ्या सर्वांना प्रशस्त करतोय. म्हणजे बघा तुम्ही पायी चालणारे भजन मार्ग, भजनात पदार्पण करायला लावतो भाव, पालखीत बसणारे भक्ती मार्ग, भक्तीत पदार्पण करायला लावतो भाव, जे त्यांनी महाराज रथात बसलेले आहेत कर्म मार्ग, चांगली कर्म करायला लावतो भाव, आणि ज्ञान मार्ग घोड्यावर बसून चालले आहेत वेगानं ते ज्ञान मार्ग, ज्ञान सुद्धा प्राप्त करून घेण्याकरिता कारणीभूत असतो भाव. पण आपण भाविक आहोत हे फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. मी काय सांगतो ते लोक आपल्याला भाविक म्हणतात, आपला परिचय देताना लोक त्यांनी म्हणतात अहो ते नाहीत का, ते फार भाविक आहेत, असं सहज लोक म्हणतात महाराज. भाव, भरत हा भाव आहे महाराज, जाण्याकरिता निघाला भरत, त्यांनी पायी चालू लागला. का पायी चालतोय म्हणलं, माझा राम त्यांनी पायी गेलेला, मी पण पायी जाणार. कौशल्यानं त्यांनी सांगितलं, भरता तू पायी चालायचं नाहीस, तू त्यांनी रथामध्ये बस, असं म्हणून त्यांनी बळजबरी रथामध्ये भरताला त्यांनी बसवलं. मातेचा आग्रह त्यांनी होता आणि म्हणून त्यांनी महाराज वाहनामध्ये म्हणजे रथामध्ये भरत त्यांनी बसलेला आहे. पहिला मुक्काम जिथं प्रभूंचा झाला होता तमसा नदीच्या काठावर, तिथंच त्यांनी भरताचा सुद्धा पहिला मुक्काम झाला. दुसरा मुक्काम त्यांनी गोमतीच्या तटावर शृंगवेरपुरामध्ये अशा पद्धतीने झालेला आहे. शृंगवेरपुरामध्ये त्यांनी गेले, तिथं तोच गुहक आहे महाराज, ज्या गुहकानं प्रभूंचा त्यांनी फार सन्मान केला. भगवंताला पाहून भगवंताच्या स्पर्शानं त्याच्या अंतःकरणातला हिंसक भाव निघून गेला. त्याने सगळ्या गुहकांना, सगळ्या त्यांनी भिल्लांना समजून सांगितलं, इथून पुढे जर शिकार करायची असेल तर फक्त हिंस्र प्राण्यांची शिकार करा, जे त्यांनी उपद्रवी आहेत त्यांचे त्यांनी शिकार करा, जे लोकांना उपद्रव करीत नाहीत त्यांची शिकार करू नका, अशी प्रतिज्ञा सर्वजण त्यांनी महाराज करून बसले. भिल्लांचा त्यांनी स्वभाव अशा पद्धतीने बदलला. त्याच त्यांनी गुहकाच्या जवळ हा आता मुक्काम होणार आहे. त्या गुहकाला कळालं महाराज की भरत आलेला आहे, आणि फक्त भरत आला असं नाही, चतुरंगिनी सेना घेऊन आलेला आहे. सगळ्यांना माहित होतं की भरतामुळे रामाला वनवास झालेला आहे, आणि आता हा भरत चतुरंगिनी सेना घेऊन आला याचा अर्थ काय? याचा अर्थ लावला महाराज त्यांनी. ते म्हटले भरत राजा झाला असेल, वरदानच असं होतं की त्यांनी भरताला राज्य, भरत राजा झाला असेल, राज्यपद प्राप्त झाल्यामुळं भरत उन्मत्त झाला आणि उन्मत्त होऊन विचार करू लागला की हा राम परत अयोध्येत येताच कामा नये, म्हणून त्यांनी सेना घेऊन जायची आणि रामाला तिकडेच अशा पद्धतीने संपवून टाकायचं, म्हणून सेना घेऊन चालला असेल. नाहीतर एवढी चतुरंगिनी सेना घेऊन जाण्याचं काय कारण आहे? ज्या अर्थी हा असा जातोय त्या अर्थी निश्चित त्यांनी रामाचा घात करण्याकरिता निघाला असेल असं सर्व निषादांना वाटलं. या सर्व निषादांनी निर्णय केला. तो सर्वांच्या समोर त्यांनी बोलू लागला, प्रधान आहे, तुम्हाला सगळं सैन्य तैनात करा, आपल्याला भरताबरोबर युद्ध करायचंय, सर्वांनी आपण युद्धाला जायचंय, सगळ्यांच्या नावा पाण्यात बुडून टाका, सर्वांना गंगा पार त्यांनी जाताच येऊ नये असं सांगायला सुरुवात केली महाराज. म्हणून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत युद्ध करा, मरण जर आलं तर त्यांनी रामाकरता युद्ध करतो आहोत असं त्यांनी होईल, आपल्या सर्वांना त्यांनी महाराज उद्धार होईल, इतिहासामध्ये आपलं नाव घेईल, स्वर्गाची प्राप्ती सर्वांना अशा पद्धतीने प्राप्त होईल, सर्वजण सज्ज व्हा, रामाकरता मरण्याची तयारी करा. अशी सर्व तयारी झाली महाराज. आणि सर्व तयारी झाल्यानंतर एक वयोवृद्ध असताना त्यांनी गृहस्थ आहे, त्याला शिंक आली. ते शिंक आल्यानंतर त्यांनी त्या वयोवृद्धानं सांगितलं, थांबा, तुम्ही काय करता? चतुरंगिनी सेना घेऊन भरत आलेला आहे आणि रामाला भेटण्याकरिता जातोय. तुम्हाला असं वाटतं युद्ध करण्याकरिता निघाला असेल, पण का जातोय याचं कारण तुम्हाला अजून पक्क माहित नाही. थांबा, त्याच्या आधी परीक्षा घ्या, तो कशाकरिता जातोय ते आधी बघा. मग कशी परीक्षा घ्यायची? तीन प्रकारचा उपहार तयार केला, भेटवस्तू तयार केल्या तीन प्रकारच्या. एका ताटामध्ये मांस भरलेलं आहे, दुसऱ्या ताटामध्ये पक्वान्न भरलेले आहेत आणि तिसऱ्या ताटामध्ये फलाहार त्यांनी ठेवलेला आहे. तीन ताटं तयार केले.